नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय तलाठी भरती. तलाठी भरती 2025चा या ठिकाणी आपण अभ्यास करतोय आणि इतर परीक्षा, आता पोलीस भरतीची सुद्धा मोठी जाहिरात तुमची वाट बघते. DMERचे पेपर होणार आहे आणि वेगवेगळ्या परीक्षा, ग्रामसेवक वगैरे या सगळ्यांसाठी उपयुक्त असं आजचं सेशन असणार आहे GKचं. पहिला प्रश्न इंग्लिशमध्ये आहे, नंतरचे प्रश्न मराठीमध्ये असतील. सुरुवात करूया या ठिकाणी. बघा, GKचे 25 प्रश्न कसे असणार ते एकदा लक्षात घ्या. Which of the following statement is correct regarding angiosperms म्हटलेले आहे. बघा, विज्ञानावरचा प्रश्न आहे. एखादा प्रश्न तुम्हाला इंग्लिशमध्ये सुद्धा विचारला जाईल, पण त्याचं इंग्लिश मराठी तुम्हाला ट्रान्सलेशनचा त्या ठिकाणी ऑप्शन असतो, कोपऱ्यामध्ये जाऊन तुम्ही तो मराठीमध्ये वाचू शकतात. The angiosperms are plants in which the ovules are not enclosed by any ovary wall and remain exposed both before and after fertilization. पहिलं विधान केलं आहे. अँजिओस्पर्म कशाला म्हणायचं? दुसरं, angiosperms are also called flowering plant. बघा, only 2, 1, 1 and 2, neither 1 or nor 2. एक नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय करेक्ट स्टेटमेंट कोणता आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे. पहिला मुद्दा जो म्हटलाय ना, angiosperms are plant in which the ovules are not enclose. आता हे जे not enclose म्हटलं का इथेच घोळ केला त्यांनी. हा दुसरं विधान जे आहे फ्लोरिंग प्लांट्स याला म्हटलं जातं अँजिओस्पर्म्सला, हे बरोबर आहे. दुसरं विधान बरोबर आहे, पहिलं विधान मात्र या ठिकाणी चुकलेलं आहे. पुढे जातोय मी. पुढचा प्रश्न आहे खेळाडू आणि खेळ योग्य जुळलेल्या जोड्या. बघा, चालू घडामोडीचा हा प्रश्न आहे. काय येतं आगामी काळात तुम्हाला 2025 मध्ये काय येऊ शकतं <clears throat> ते कळतंय. मुरली श्रीशंकर डिस्कस थ्रो, नीरज चोप्रा भालाफेक. बघा, आता नीरज चोप्रा तर आम्हाला माहितच आहे आणि ते परफेक्टच माहीत असलं पाहिजे. हा मुरली श्रीशंकर डिस्कस थ्रो खेळ चुकतोय, नीरज चोप्रा भालाफेक ही 100% बरोबर. तरी हे तुम्हाला समजा पहिलं 100% बरोबर जरी तुमचं माहीत नसेल तरी तुम्हाला माहिती आहे की दुसरं तर 100% बरोबर आहे, म्हणजे 2 नंबरचं उत्तर येऊ शकत नाही आणि 4 येऊ शकत नाही, 1 किंवा 3. मुरली श्रीशंकर कोणत्या खेळाशी संबंधित आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगाल. इथे उत्तर आहे नीरज चोप्रा भालाफेक. महाराष्ट्र माहितीचा अधिकार अधिनियम 2005 कोणत्या महिन्यामध्ये लागू होतोय? बघा, तुम्हाला RTI वर प्रश्न आहे. मी RTI वरचे तुमच्या बॅचेसमध्ये, तलाठीच्या बॅचमध्ये लेक्चर टाकले. 31 कलम जे आहेत ते 31 कलम मी एक लाईव्ह सेशन घेतलेला आहे आणि इतर रेकॉर्डेड सेशनमध्ये सुद्धा सगळे कलम कव्हर केले. महिना विचारला डिसेंबर 2005, नोव्हेंबर, सप्टेंबर, ऑक्टोबर. 3 नंबरचा प्रश्न आहे.
माहितीचा अधिकार अधिनियम कोणत्या महिन्यामध्ये लागू झाला? ऑक्टोबर 2005 मध्ये लागू झाला. कधी? ऑक्टोबर 2005 मध्ये या ठिकाणी हा लागू झालेला आहे. पुढे जातोय मी. 4 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. Which of the following is options correctly match? बघा, जनरेशन्स ऑफ मायक्रो प्रोसेसर आणि पुढे चिप टाईप तुम्हाला विचारला आहे. म्हणजे सेकंड जनरेशन, फोर्थ, फिफ्थ आणि कोणत्या पद्धतीची चिप आली. प्रश्न कशावर आहे? कम्प्युटरवर. आणि संगणकावर तुम्हाला एक प्रश्न कंपल्सरीच आहे तलाठी भरतीला, आत्ताच सांगतो मी. 4 नंबरचा प्रश्न आहे, तुम्हाला या ठिकाणी योग्य जोड्या जुळवायच्या आहे. तुम्ही जर व्यवस्थित बघितलं तर लक्षात येईल. बघा, सेकंड, हे जी सेकंड आहे ना, याच्यामध्ये चिप जी होती का ती LSI chip होती सेकंडमध्ये. हा, त्याच्यानंतर जी फोर्थ आहे ना, फोर्थ जनरेशन जे आहे त्याच्यामध्ये VLSI chip होती आणि फिफ्थ जनरेशनमध्ये SLSI chip होती. उत्तर तुम्हाला 4 देता आलं पाहिजे. पुढे जातो मी. Which of the following statement is correct? बघा बरं का, the plasma membrane is flexible and is made up of organic molecules called lipids and proteins. Plasma membrane याच्याबद्दल विधान केलेलं आहे, ते फ्लेक्झिबल आहे, ऑर्गॅनिक मोलिक्युल्स जे लिपिड्स आणि प्रोटीन्स आहेत त्यापासून ते बनलेले आहेत. दुसरं, absorption of water by plant roots is also an example of diffusion. जे वॉटर जे रूट्समधून जे काही ॲब्झॉर्प्शन करते प्लांट वॉटरचं ॲब्झॉर्प्शन करता आहे, पाण्याला वरती शोषता आहे, ते कशाचं उदाहरण आहे विचारलंय. ओनली ए, ए, 1 आणि 2, 2, दोन्ही, म्हणजे दोन्ही नाही आणि दोन्ही म्हटलंय. 5 नंबरचा प्रश्न आहे. पहिलं जे दिलं the plasma membrane he flexible आहे आणि हे लिपिड्स आणि प्रोटीन्स पासून बनलेलं आहे, पहिलं विधान बरोबर आहे. तर दुसरं जे आहे डिफ्युजन ही संज्ञा नाही आहे याच्यासाठी. तुला कोणता शब्द आहे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. Only A is right. आणि हे या प्रश्नाचं उत्तर 8वी, 9वी आणि 10वीचं विज्ञान जे आहे, ज्याच्यावर मी पूर्ण डिजिटल लेक्चर सिरीज घेतलेली आहे डिजिटल बोर्डवर, ते कंटेंटमध्ये जाऊन तुम्हाला आधीचे लेक्चर बघावे लागतील. तुम्ही बॅचला ऍडमिशन घेतलं ना, पहिले कंटेंट बघा. कंटेंटमध्ये GK, Marathi व्याकरण, इंग्लिश व्याकरण आणि याचं मॅथ रिजनिंग याचे बेसिकचे लेक्चर बघायला सुरुवात करा. तलाठी बॅचला ऍडमिशन घेतल्याबरोबर आता इंडिपेंडन्स डे ऑफर या ठिकाणी चालू आहे. IND 150 हा कुपन कोड तुम्हाला अप्लाय करता येईल आणि डिस्काउंट मिळवता येईल. परख राष्ट्रीय मूल्यांकन केंद्र याबाबत कोणतं विधान बरोबर आहे? परख ही UGC अंतर्गत येणारी संस्था म्हणून स्थापन करण्यात आली आहे. बघा, परख UGC अंतर्गत ती राज्य आणि केंद्रशासित प्रदेशामधील शालेय शिक्षण मंडळांना एका समान व्यासपीठावर आणते.
काहीतरी नवीन घडतंय ना, त्याबद्दल तुम्हाला या ठिकाणी हा प्रश्न विचारला गेलेला आहे. परख 6 नंबरचा प्रश्न आहे. आता UGC अंतर्गत स्थापन केली आहे हेच विधान चुकलं. हा, ते राज्यांना आणि केंद्रशासित प्रदेशातील शालेय शिक्षण मंडळांना एका व्यासपीठावर आणते हे बरोबर आहे. विधान 2 बरोबर आहे, पण परख कशाच्या अंतर्गत येत आहे हे राष्ट्रीय मूल्यांकन केंद्र तुम्हाला सांगता आलं पाहिजे. तुम्ही म्हणाल मास्तर तुम्ही उत्तर द्या, मी म्हणतोय विद्यार्थी मित्रांनो तुम्ही जरा सर्च करायला शिका. बरं, कुठे शोधायची उत्तर? सरळ आपल्या सगळ्यांच्या मोबाईलमध्ये एक फ्रीमधलं ॲप आहे गुगल, फ्री, तिथे परख टाका, तुम्हाला स्वतःच्या ज्ञानाची पारख होईल. आणि थोडं सर्च करायला शिका ना, काढा नोट्स, टाका कमेंट, थोडं हुशार बना. 2011ची जनगणना आहे, बौद्ध धर्मीय समुदायाची लोकसंख्या ही भारताची एकूण लोकसंख्येच्या किती टक्के? बघा बौद्ध धर्मीयांची तुम्हाला लोकसंख्येची टक्केवारी त्या ठिकाणी सांगता आली पाहिजे की मुस्लिम किती, बौद्ध किती, हिंदू किती. आता 2011ची जनगणना, अजूनही पुढचे जनगणना होत नाही, आकडे येत नाही तोपर्यंत हीच आमच्यासाठी 0.7%. वेद समाजाची स्थापना कुठे झाली? बघा वेद समाज, बघा बरं, बॉम्बे, लखनौ, कलकत्ता, मद्रास. वेद समाज जो आहे तो मद्रास या ठिकाणी स्थापन होतोय. कुठे? मद्रास या ठिकाणी. जातीभेदाला आव्हान देण्यासाठी शूद्र आणि अतिशूद्र यांनी एकत्र यावे असा प्रस्ताव महाराष्ट्रातले कोणी मांडलाय? बघा बरं का, श्रमिक म्हणजे शूद्र यांनी आणि अतिशूद्र अस्पृश्य या दोघांनी एकत्र यावं. विनोबा भावे, डॉक्टर आंबेडकर, बाळ गंगाधर टिळक, ज्योतिराव फुले. 9 नंबरचा प्रश्न, शूद्रांनी आणि अतिशूद्रांनी एकत्र आलं पाहिजे, महात्मा ज्योतिराव फुले यांचा हा प्रस्ताव होता, आम्हाला माहित असावा. भारतीय राज्यघटनेच्या कलम 5 मध्ये टिंबटिंबचा उल्लेख आहे. कशाचा उल्लेख? कलम 5 भारतीय राज्यघटना, राज्य संघराज्याचे नाव आणि प्रदेश, नवीन राज्यांना स्वीकृती किंवा स्थापना, पाकिस्तानातील काही स्थलांतरित नागरिकांचे अधिकार, संविधानाच्या प्रारंभीच्या वेळचं नागरिकत्व. राज्यघटनेचं कलम 5. आता हे कलम 5 जे आहे ना नागरिकत्वासंदर्भात आहे, कलम 5 ते 11 भाग किती आहे मला सांगा, भाग किती म्हणणार आम्ही याला? बघा बरं, इंटरेस्टिंग असा प्रश्न आहे. Who among the following discovered the free living cells in the pond water for the first time? Free living सेल्सचा शोध कोणी लावला पॉन्ड वॉटर मधल्या पहिल्यांदा? जे ई पुरकिंजे म्हणतो आम्ही त्यांना. Robert Brown, Robert Hooke, Leeuwenhoek शास्त्रज्ञ. बघा विज्ञानाचे प्रश्न इंग्लिशमध्ये या ठिकाणी तुम्हाला दिसत, इंग्लिशमध्ये येईल असं माझं म्हणणं नाही. लिव्हेन हुक यांनी तो शोध लावलेला आहे. पूर्व किनारपट्टीच्या मैदानाच्या दक्षिणेकडील जो भाग आहे त्याला आम्ही काय म्हणतोय? बघा बरं का, पूर्व किनारा आहे त्याच्या दक्षिणेचा भाग म्हणजे हे हे बंगालचा उपसागर आहे ना, याचा हा दक्षिणेकडचा भाग जो आहे याला आम्ही काय म्हणतोय? कन्नड मैदान, उत्तरी सरकार, मलबार किनारपट्टी, कोरोमंडल किनारपट्टी. 12 नंबरचा प्रश्न आहे. हा जो दक्षिणेकडचा भाग आहे याला कोरोमंडल किनारपट्टी असं म्हटलं जातं.
Which of the following statement is correct with regard to intertropical convergence zone? बघा, ITCZ याच्याबद्दल कोणतं विधान बरोबर आहे? This is where the south west and north west trade wind coverage. This is where north east and south east trade winds coverage. बघा बरं का, इंटरट्रॉपिकल कन्व्हर्जन्स झोन म्हटलेलं आहे. It is the high pressure area in polar latitudes. It is the high pressure area in equatorial latitudes. 13 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. हा जो इंटरट्रॉपिकल कन्व्हर्जन्स झोन आहे हा काय? हा नॉर्थ ईस्ट, बघा हे नॉर्थ आणि ईस्ट म्हणजे हा, ओके, आणि साऊथ ईस्ट इकडचा, आग्नेयकडचा आणि ईशान्येकडचा, याच्यामधले जे ट्रेड विंड्स आहेत, व्यापारी वारे आहेत, यांना कव्हर करणारा भाग म्हणून आम्ही इंटरट्रॉपिकल कव्हरेजला ओळखतो. विज्ञान याचा भूगोलाचा हा प्रश्न आहे, म्हणजे जागतिक भूगोलावरचा, त्यातला वाऱ्यावरचा, हवामानावरचा प्रश्न आहे. सातवा वार्षिक अहवाल 2012 महाराष्ट्र राज्य माहिती आयोगाची किती कार्यालय? म्हणजे तुम्हाला थोडंसं बेसिक जो आहे ना, माहिती अधिकार कायदा तर तुम्हाला माहिती आहे, पण त्याचा जो माहिती आयोग आहे त्यावर प्रश्न. 7, 9, 8, 10. 14 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. 14 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर देता आलं पाहिजे. 8 माहिती कार्यालय, राज्य माहिती कार्यालय किती? 8. Abhyas Katta ॲप नंबर तुम्हाला दिसतोय. तुम्ही बॅच घेण्यासंदर्भात काही अडचणी असेल तर या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करू शकतात, ते तिथे समाधान नाही झालं तर कॉलही करू शकतात. Abhyas Katta ॲप तुम्हाला प्ले स्टोअरवरून डाउनलोड करायचं आहे आणि यस, बॅचला प्रवेश घेतल्यानंतर तुमची रिसिप्ट जनरेट होते. तिथे ॲपमध्ये सुद्धा इकडचे डाव्या साईडला 3 रेषा असतात ना, तिथे परचेसेसमध्ये रिसिप्ट भेटते, ती या नंबरला पाठवून द्या, तुम्हाला सगळ्या नोट्स भेटून जातील. मराठी, इंग्लिश, गणित बुद्धिमत्ता, GK. आता गणित बुद्धिमत्तेचे खरं म्हणजे बॅचमध्येच आहेत, कंटेंटमध्ये तुम्हाला सगळ्या PDF भेटतील. तलाठी भरतीची चाणक्य बॅच TCS पॅटर्ननुसार झालेले पेपर, सराव papers, notes, live plus recorded session. माफी असावी, लाईव्हला थोडंसं अजून टेक्निकल अडचणी आपल्या चालूच आहेत, त्यामुळे लाईव्ह घेता येत नाही, पण लाईव्ह चालू होतील पुढे, याबद्दल बिनधास्त राहा. नदी उपनदी यांचे कोणते संयोजन योग्य आहे? बघा, <clears throat> नदी आणि उपनदी बघा, ब्रह्मपुत्रा कोसी, सिंधू चंबळ, गोदावरी मांजरा, गंगा लोहित. 15 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्या. ब्रह्मपुत्रेची उपनदी कोशी आहे का नाही? सिंधूची चंबळ आहे का नाही? गंगाची लोहित आहे का नाही? गोदावरीची मात्र मांजरा ही उपनदी आहे. काय? गोदावरीची मांजरा ही उपनदी या ठिकाणी आहे.
प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना कोणत्या वयोगटातील लोकांसाठी उपलब्ध आहे? 16 ते 18 ते 60, 18 ते 40, 18 ते 70, 18 ते 50. सुरक्षा विमा योजना म्हटलेला आहे. 18 ते 70 वयोगटातील लोकांसाठी ही उपलब्ध आहे. दुसरे इंग्रज मराठा युद्ध टिंबटिंब दरम्यान लढले गेले. बघा, दुसरे इंग्रज मराठा युद्ध कालावधी 1762 64, 80 82, 1817 19, 1803 4 5. बघा दुसरं, आता तीन युद्ध झाले, पहिले, दुसरे, तिसरे. तिन्हींचा कालखंड माहीत असला पाहिजे. तिसरा तर 1818ला संपलं आणि मराठ्यांचं पेशव्यांचं राज्य जात आहे. पहिलं कधी झालं? दुसरं आहे 1803 ते 1805 मध्ये इंग्रज मराठा युद्ध. टिपू सुलतानाबद्दल कोणतं विधान बरोबर आहे? बघा, टिपू सुलतान 1761 ते 1782 पर्यंत तो म्हैसूरचा शासक होता. 4 मे 1799 रोजी त्याची राजधानी श्रीरंगपट्टणमचे रक्षण करताना त्याचा मृत्यू झाला आहे. 1 आणि 2 दोन्ही, 1 दोन्हीपैकी नाही, फक्त 2. 18 नंबरचा प्रश्न. तो म्हैसूरचा शासक होता, तो कालावधी यांनी चुकवला. बघा बरं का, आता तुम्ही बघतायत ना, मृत्यू 1799ला आहे, वरचं विधान कसं बरोबर येईल? श्रीरंगमपट्टणम मध्ये मृत्यू होतोय बरोबर, दुसरं बरोबर आहे, पण शासक कधीपासून कधीपर्यंत? चला टिपू सुलतान टाका, टिपू सुलतान, बस सगळं येऊन जाईल तुम्हाला. पुढे जातोय. टिंबटिंब 2023 रोजी लोकसभेमध्ये जैवविविधता सुधारणा विधेयक 2021 मंजूर झालं. बघा, एखादं मोठं विधेयक आहे, आता हे पर्यावरणाविषयकचं विधेयक आहे, ते मंजूर होण्याची डायरेक्ट तारीखच विचारली तुम्हाला. बघा 19 नंबरचा प्रश्न आहे, मंजुरीची तारीखच 22, 25 एप्रिल, 25 जुलै, 5 जून, 5 मार्च, 25 जुलै जैव विविधता विधेयक. पुढे जातोय. 42वी घटनादुरुस्ती अधिनियम आहे 1976चा. बघा बरं का, कोणता शब्द आहे राज्यघटनेच्या प्रस्तावात जोडला गेला? लोकशाही, सार्वभौम, समाजवादी, प्रजासत्ताक. बघा 42वी घटनादुरुस्ती 1976, नवीन शब्द लोकशाही, सार्वभौम, समाजवादी, प्रजासत्ताक. कोणता? समाजवादी हा जो शब्द आहे तो प्रस्तावनेमध्ये जोडला जातोय. पुढे जातो. म्हादेई वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? म्हादेई राज्य विचारलंय, गोवा, आसाम, छत्तीसगड, मणिपूर. 21 नंबरचा प्रश्न आहे. गोवा या राज्यामध्ये म्हादेई वन्यजीव अभयारण्य आहे. टिंबटिंबमध्ये महात्मा गांधी सत्याग्रह चळवळीच्या आयोजनाच्या संदर्भात कापूस गिरणी कामगारांना भेटण्यासाठी अहमदाबादला गेले होते. अहमदाबादचा सत्याग्रह गांधीजींचा कापूस गिरणी कामगारांना भेट देण्यासाठी जात आहेत. 1919, 17, 18, 16, म्हणजे इथे सणावळ्या सुद्धा महत्वाचे आहे. 22 नंबरचा प्रश्न, कधी? 1918ला जात आहेत. आधी चंपारण्य, चंपारण्य ते केकचा किस्सा मी तुम्हाला सांगितलाय.
केक. मग आधी काय? चंपारण्य, नंतर अहमदाबाद आणि नंतर मग कशाचा? की म्हणजे काय? उत्तर आले पाहिजेत. वाचला असेल तर जमतं. 2011ची जनगणना आहे. कोणत्या राज्यातील महिला साक्षरता दर 80% पेक्षा कमी आहे? राज्य विचारलं, महिला साक्षरता दर विचारला. मिझोराम, पश्चिम बंगाल, त्रिपुरा, गोवा. 23 नंबरचा प्रश्न आहे. 80% पेक्षा कमी साक्षरता दर पश्चिम बंगालचा आहे या दिलेल्या राज्यांमध्ये, मिझोराम, त्रिपुरा, गोवापेक्षा. धोंडो केशव कर्वे विधवा विवाह संघाची स्थापना करतायत कोणत्या वर्षी? विधवा विवाह संघ 1893, 98, 90, 95. 24 नंबरचा प्रश्न आहे. विधवा विवाह संघ 1893 मध्ये स्थापन केला धोंडो केशव कर्वे महर्षी. भारतीय राज्यघटनेच्या संदर्भात अनुच्छेद तरतूद यांची खालीलपैकी कोणती जोडी योग्य जुळवली आहे? अनुच्छेद कलम आणि त्यातली तरतूद. अनुच्छेद 14 कायद्यापुढे समानता, अनुच्छेद 18 अस्पृश्यता निवारण निर्मूलन. 25 नंबरचा प्रश्न आहे, काय बरोबर आहे? 14 कायद्यापुढे समानता, याच्यावर मूवी आले, बरंच काही झालंय. 18 मध्ये काय आहे? अस्पृश्यता निर्मूलनाचं कोणतं कलम आहे? इथे फक्त एक बरोबर म्हटलंय. कलम 18 काय? अस्पृश्यता निर्मूलन कितीमध्ये आहे? कलम 17 काय आहे? पदव्यांची समाप्ती कितव्या कलमात आहे ते तुम्हाला सांगता आलं पाहिजे. 25 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आन्सर की देतोय. शेवटी PDF तुम्हाला abhyas katta ॲपला तुमच्या चाणक्य बॅचमध्ये भेटणार आहे. 9673708085 हा नंबर आहे. Abhyas katta ॲप डाउनलोड करून घ्या. काही अडचण असेल या नंबरला कॉन्टॅक्ट करा. चला थांबूया, धन्यवाद.